आज एकवीस जानेवारी सोळाशे पंचावन्न. पुणे आणि सुपे परगण्याचा कारभार पाहणाऱ्या राजमाता जिजाऊ व शिवबा यांना शहाजीराजांचं एक पत्र मिळालं. ह्या पत्रात असा उल्लेख आहे की आजपासून पुणे आणि सुपे परगणा ह्यांच्याकडनं कणकगिरी पट्टी वसूल करावी. काय होती ही कणकगिरी पट्टी? तर त्याचं झालं असं की विजापूरच्या आदिलशहानी कर्नाटकातलं कणकगिरी हा प्रदेश घेण्याची जबाबदारी शहाजीराजांवर सोपवली. आता ही जबाबदारी सोपवल्यानंतर ह्या मोहिमेसाठी खर्च पण निघणार होता. हा खर्च कसा वसूल करायचा? तर त्या काळातली त्या काळातील प्रथेनुसार शहाजीराजांनी त्यांच्याकडे असलेल्या परगण्यांवर एक एक्स्ट्रा टॅक्स लादला. ह्या टॅक्सला त्यांनी कणकगिरी पट्टी असं नाव दिलं. त्या काळात अशीच प्रथा होती. आपण जर का एक मोहीम काढली तर ह्या मोहिमेसाठी होणारा खर्च भरून काढण्यासाठी तुम्ही जो टॅक्स लादसाल त्या टॅक्सला त्या मोहिमेचं नाव देण्यात यायचं. ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर हा टॅक्स मात्र बंद केला जायचा. जय शिवराय.